या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश हार्वेस्टर आणि ड्रोन फवारणी सर्व्हिसेस. आमच्याकडे गहू, सोयाबीन, तूर, ताग, मका, करडई, हरभरा इत्यादी सर्व प्रकारचे हार्वेस्टिंग करून मिळेल. तसेच आमच्याकडे शेतीतील सर्व प्रकारच्या पिकांच्या फवारण्या योग्य दरात करून मिळतील. मुक्काम पोस्ट निमगाव सावा, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. प्रोप्रायटर नारायण शेठ भापकर. संपर्कासाठी क्रमांक त्र्याण्णव त्र्याहत्तर शहाऐंशी नव्वद बारा तसेच सत्त्याण्णव शून्य शून्य बारा शून्य एक शून्य एक.
श्री.मोरेश्वर गणेश मित्र मंडळ निमगाव सावा आयोजित भव्य शिवजन्मोत्सव सोहळा दोन हजार पंचवीस. या कार्यक्रमाची सुरुवात अठरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी रात्री दहा वाजता शिवनेरीकडे शिवज्योत आणण्यासाठी रवाना झाली. सकाळी सात वाजता निमगाव सावा येथे शिवज्योत आगमन झाले. सकाळी दहा वाजता निमगाव सावा आणि पंचक्रोशीतील सर्वात उंच भगवा ध्वज अनावरण सोहळा सर्वांच्या उपस्थितीत संपन्न झाला. ध्वजासाठी जागा श्री किसन शेठ गाडगे, प्रसिद्ध डाळिंब बागायतदार. ध्वजासाठी ट्रॅक्टर जेसीबी सौजन्य श्री संदीपान पवार, चेअरमन, पांडुरंग पतसंस्था. ध्वज सौजन्य श्री चेडोबा सेवा मित्रमंडळ शिवमळा. विशेष सहकार्य सरपंच, उपसरपंच व सर्व ग्रामपंचायत सदस्य निमगाव सावा. श्री किशोर शेठ घोडे, सरपंच, निमगाव सावा. ध्वजासाठी कलर श्री रुपेश शेठ बोराडे. सक सायंकाळी सहा तीस वाजता शिवज्योतची मिरवणूक संपन्न झाली. त्यानंतर पुणे जिल्ह्यातील प्रसिद्ध शिवव्याख्याते सचिनजी भोजने, संस्थापक स्वप्नवेद अनाथालय यांचे व्याख्यान झाले. शिवकन्या कुमारी आदिती प्रदीप गाडगे व हरिभक्त परायण कुमार संस्कार महाराज गाडगे यांनी छत्रपती शिवरायांचे विचार मांडले. त्यानंतर महाप्रसाद माननीय श्री पांडुरंगजी पवार साहेब, माजी उपाध्यक्ष, जिल्हा परिषद पुणे यांच्या वतीने देण्यात आला. या कार्यक्रमासाठी प्रदीप शेठ गाडगे, संदीपान पवार, भाऊशेठ रामदास गाडगे, डॉक्टर ज्ञानदेव गाडगे, सखाराम शेठ गाडगे, मुरलीधर काटे, वैभव गाडगे यांचे विशेष सहकार्य लाभले. या कार्यक्रमाचे आयोजन श्री.मोरेश्वर गणेश मित्रमंडळ निमगाव सावा यांनी केले होते. अध्यक्ष रुपेश गाडगे, उपाध्यक्ष अभिनव गाडगे, शुभम गाडगे, मंगेश शेठ चिंचवडे, नितीन गाडगे, ओम गाडगे, दैवत गाडगे, जय गाडगे, अविनाश गाडगे, सुनील गाडगे, ऋषिकेश गाडगे, निवृत्ती पवार, अनिकेत गाडगे, अभिषेक गाडगे, अक्षय गाडगे, सात्विक गाडगे, ओम योगेश गाडगे, चैतन्य पवार, तनिष्क गाडगे हे सभासद उपस्थित होते. एन एस जी न्यूजसाठी संपादक निलेश गाडगे, सह कार्यकारी संपादक सुनील गहिने, ॲडव्होकेट संतोष गाडगे, निमगाव सावा.
संभाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. नमस्कार, माझे नाव अदिती प्रदीप गाडगे. प्रतीप चंद्रलेखे व वरधिष्णु वंदिता शहासून शिवशैषा मुद्रा भद्राय राजते. जिथे शिवभक्त उभे राहतात, जिथे बंद पडते भल्या भल्यांची मती. अरे मरणाची कोणाला भीती, आदर्श मुझे राजे शिवछत्रपती. छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे छ छत्तीस हत्तीचे बळ असणारे, त्र त्रस्त मोगलांना करणारे, प परत न फिरणारे, ती तिथे जगत जाणारे, शी शिस्तप्रिय, वा वाणिज्य तेज, जी जिजाऊंचे पुत्र, म महाराष्ट्राची शान, हा हार न मानणारे, रा राज्याचे हितचिंतक, ज जनतेचा राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. अशा या जनतेच्या राजास माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. विजेसारखी तलवार चालवून गेला, निगड्या छातीने हिंदुस्थान हरपून गेला, वाघ नख्याने अफजल खानाचा कोथळा पडला, मूठभर मावळ्यांना घेऊन हजारो शैतानांना लढून गेला, स्वर्गात गेल्यावर देवांनी ज्यांना झुकून मुजरा केला, असा एक मर्द मराठी राजा माझा शिवबा होऊन गेला, माझा शिवबा होऊन गेला. ओम बोलल्याने मनाला शांती मिळते, साई बोलल्याने मनाला शक्ती मिळते, राम बोलल्याने मनाला पाप मुक्ती मिळते आणि जय शिवराय बोलल्याने आम्हाला शंभर वाघांची ताकद मिळते. एक होते शिवाजी, भीती नव्हती जगाची. एक होते शिवाजी, भीती नव्हती जगाची, चिंता नव्हती परिणामांची, कारण त्यांना साथ होती भवानी मातेची आणि आई जिजाऊंची. कारण त्यांना साथ होती भवानी मातेची आणि आई जिजाऊंची. त्यांची जात मर्द मराठ्यांची, लाट आणली भगव्याची, मुहूर्त वेळ रवली स्वराज्याची. म्हणूनच म्हणतात जय भवानी जय शिवाजी, म्हणूनच म्हणतात जय भवानी जय शिवाजी. ती महाराष्ट्राची पुण्याई होती, म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांसारखा मातीमध्ये जन्माला आला. अवतार मुजरा कर असं लिहितो आणि तीच गाडी संध्याकाळी एखाद्या बिअरबार समोर उभी असेल तर हे बघून असं वाटतंय हे कुठंतरी चुकतंय, तर हे बघून असं वाटतंय हे कुठंतरी चुकतंय. छत्रपती शिवाजी महाराजांनी सांगितलं होतं, शत्रूच्या स्त्रीकडे पाहताना तिला आई म्हणून तिचा सन्मान करा, तिच्यामध्ये रखुमाई पहा. पण आज आपल्याच आया बहिणी सुरक्षित नाही हे बघितल्यावर असं वाटतंय हे कुठंतरी चुकतंय, हे बघितल्यावर असं वाटतंय हे कुठंतरी चुकतंय. छत्रपती शिवाजी महाराजांनी सांगितलं होतं, रयतेच्या काडीला सुद्धा धक्का लागला नाही पाहिजे, पण महाराष्ट्रात शेतकऱ्यांच्या आत्महत्या होतात हे बघितल्यावर असं वाटतंय हे कुठंतरी चुकतंय, हे बघितल्यावर असं वाटतंय हे कुठंतरी चुकतंय. महाराष्ट्रातल्या प्रत्येक व्यक्तीच्या नसनसातून ज्याचं नाव उच्चारल्याबरोबर वीर स्त्रीचा संचार होतो, अंगामध्ये रोम रोम शहारून जातो, तेव्हा अभिमानानं शब्द बाहेर पडतात. हा देश नवरत्नांची खाण, इथे झटले शिवरायांचे प्राण, सह्याद्रीच्या शिखरावरती फडके भगवे निशान. परंतु मला शंका यायला लागते, स्वाभिमान असणारे हे स्वराज्य निशाण काळाच्या ओघात नष्ट तर नाही ना होणार? कारण मुस्लिम राजवटीच्या आक्रमणापासून महाराष्ट्रातील जनतेचं या गड किल्ल्यांनी संरक्षण केलं. छत्रपती शिवाजी महाराजांचे स्वप्न सत्यात उतरणार तर नाही ना? रक्त सांडले या माती, वेचाले आम्ही स्वराज्य मोती, भिडविली गणागणाची छाती, रोखली आम्ही स्वतःची गती, पराक्रमापुढे थरथरली धरती, म्यातून उसळे तलवारीची पाती, भगव्याच्या अभिमानाप्रती श्वासातून वाहे राजा शिवछत्रपती, शिवछत्रपती, शिवछत्रपती. सूर्यनारायण जर उगवले नसते तर आकाशाचा रंगच समजला नसता. सूर्यनारायण जर उगवले नसते तर आकाशाचा रंगच समजला नसता. आणि जर का छत्रपती शिवाजी महाराज जन्मले नसते तर स्वातंत्र्याचा अर्थच कळला नसता. आणि जर का छत्रपती शिवाजी महाराज जन्मले नसते तर स्वातंत्र्याचा अर्थच कळला नसता. येणाऱ्या काळानं जर विचारलं, अरे कोणाच्या देशातून आलाय, येणाऱ्या काळानं जर विचारलं अरे कोणाच्या देशातून आलाय, तर उत्तर आलं पाहिजे, तर उत्तर आलं पाहिजे, ज्यांनी मरणालाही जगायला शिकवलं आणि आलेल्या मरणाला लाजवलं. आता छत्रपती शिवाजी महाराजांच्या आणि संभाजी महाराजांच्या देशातून आलोय. आता छत्रपती शिवाजी महाराजांच्या आणि संभाजी महाराजांच्या देशातून आलोय. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय भवानी, जय शिवाजी.